पायलने आरवकडे रागानं पाहिलं आणि म्हणाली, तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार या ॲग्रीमेंटमध्ये बदल केले आहेत. आरव हसत हसत म्हणाला, तू माझा तिरस्कार करत असली तरी तू मला खूप चांगल्या प्रकारे समजते. ग्रेट. पायल काहीच बोलली नाही, पण द्वेषपूर्ण नजरेने त्याच्याकडे पाहू लागली. आरव पायलच्या जवळ येऊन तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, हे चांगलं झालं की तू मला चांगली समजू लागली आहेस. आता आपल्याला एकत्र काम करण्यास कोणतीही अडचण येणार नाही. तुम्ही पाहिजे ते करा, पण मी तुमच्याबरोबर हे नाटक करणार नाही. पायल आरवकडे तिरकस नजरेने पाहत म्हणाली. आरवही घमंडीपणे म्हणाला, तू नक्की करशील पायल. तू स्वतः उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत माझ्याकडे येशील आणि मला सांगशील की तू हे नाटक करण्यास तयार आहे, कारण या ॲग्रीमेंटवर तुझी सही आहे आणि या ॲग्रीमेंटनुसार तू फक्त तेच करशील जे मी तुला करायला सांगेन. मी तुमच्या हातची कठपुतळी नाही. मी तुमच्या हातची कठपुतळी कधीच बनणार नाही, समजलं तुम्हाला? असं म्हणत पायल तिथून निघू लागली. आरव रागाने तिचा एक हात धरून म्हणाला, मी तुला पुन्हा एकदा समजावतोय पायल, प्लीज माझी मजबुरी समजून घे. माझ्याकडे या नाटकाला आता लाईव्ह करण्यासाठी मधुला द्यायला पुरेसा वेळ नाही. तिला हे पात्र स्टेजवर जगता येणार नाही. आरव राठोडने आजपर्यंत कधीही कोणाला रिक्वेस्ट केली नाही, कारण मला फक्त ऑर्डर कशी द्यायची हे माहीत आहे. पण तरीही मी तुला रिक्वेस्ट करतो, प्लीज माझे ऐकून एकदा हे नाटक करायला हो म्हण. बाकीची सगळी काळजी मी घेईन. तुझ्या आयुष्यात सर्व काही ठीक होईल. हे नाटक केल्याने माझे सर्व काही उद्ध्वस्त होईल सर, म्हणूनच मी हे नाटक करणार नाही, पायल काळजीने म्हणाली. आरव चिडला आणि रागाने पायलचे दोन्ही हात पकडले आणि म्हणाला, असे वाटते की तुला सभ्यतेची भाषा समजत नाही. तर ठीक आहे, आता माझे लक्षपूर्वक ऐक. तुझ्याकडे 24 तास आहेत. उद्यापर्यंत तू मला व्याजासह 1 वर्षाचा पगार परत करशील. पायल आरवकडे आश्चर्याने पाहू लागली. आरवने तिचा दुसरा हातही धरला आणि तिला जवळ आणले आणि म्हणाला, तू अजून पैसे परत केले नाहीस, त्यामुळे तू ना माझे घर सोडू शकतेस ना ही नोकरी. तुला माझ्यासोबत पुन्हा माझ्या घरी यावे लागेल, समजले? पायलने तिचे हात सोडले आणि म्हणाली, मी पुन्हा त्या घरात येणार नाही, कधीच नाही. पायल जायला निघाली तेव्हा आरव पुन्हा म्हणाला, जर तू माझ्यासोबत माझ्या घरी आली नाहीस पायल, तर मधुला या शहरात राहायला घर मिळणार नाही.
आरव एवढे बोलताच पायलची पावले थांबली आणि ती विचारात पडली. आरव हळूच पायलकडे आला आणि म्हणाला, पायल, तू मला चांगलंच ओळखतेस. मी जे काही बोलतो ते करतो. पुढच्या एक तासात तू माझ्या घरी पोहोचली नाहीस तर बरोबर 2 मिनिटांनी मधू रुद्राच्या घरी नाही तर रस्त्यावर दिसेल. सर, तुम्ही हे. पायल रागात हे बोलली होती तेव्हा आरवने तिला अडवलं आणि म्हणाला, एक तास, फक्त एक तास. आता निर्णय तुझा आहे. तू माझ्याबरोबर येशील की मधूला तुझ्यासारखी रस्त्यावर फिरताना पाहशील? पायलने डोळे मिटले. आरवने पुन्हा चष्मा लावला आणि गाडीच्या दिशेने जाऊ लागला. तो त्याच्या गाडीत बसला आणि त्याने आपली गाडी पायलच्या दिशेने वळवली. पायल जवळ येताच त्याने गाडी थांबवली आणि पायलकडे न बघता गाडीत येण्याची वाट पाहू लागला. पायल मनात म्हणाली, हा माणूस सायको आहे. जर तू त्याच्यासोबत त्याच्या घरी नाही गेलीस तर मधूला रुद्रसरांच्या घरातून हाकलून द्यायला त्याला एक क्षणही लागणार नाही. यावेळी तुला जावे लागेल त्याच्याबरोबर, कारण त्यांना जर कोणी रोखू शकत असेल तर ती त्यांची आजी आहे. तुला त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या आजीशी बोलावे लागेल. पायलने रागाने आरवकडे पाहिले आणि मग आरवच्या गाडीत बसली. ती बसल्याबरोबर आरवने हसत तिच्याकडे पाहिलं आणि मग गाडी स्टार्ट करून पुढे निघाला. मुंबईच्या रस्त्यांवर गाडी वेगाने धावू लागली. पायल गाडीतून बाहेर बघत पुन्हा मनात म्हणाली, मधूची स्वप्न मी कधीच तुटू देणार नाही. ती स्वतःला स्ट्रॉंग दाखवत आहे, कदाचित माझ्यामुळे. पण हे नाटक तिच्या करिअरसाठी किती महत्त्वाचं आहे हे मला माहीत आहे. तिला खूप वेदना होत असतील. तिला माझी गरज होती आणि मी दोन क्षणही तिच्यासोबत राहू शकले नाही, फक्त या सायको माणसामुळे. भोले बाबा, तुम्ही खूप वाईट आहात. तुम्ही या सायकोला माझ्या गळ्यात घंटीसारखे बांधले आहे, जे मला किती दिवस सहन करावे लागेल हे माहीत नाही. हा माणूस तुला इतक्या सहजासहजी सोडणार नाही. तुला काहीतरी मोठे करावे लागेल पायल. आरव गाडी चालवत होता आणि पायल काळजीत बसून मधूचा विचार करत होती. ती मनात म्हणाली, मी अजून मधूला सांगितले नाही की आरव सरांनी तिला या नाटकातून काढले आहे, कारण त्यांना मला त्यांच्या नाटकात घ्यायचे आहे. तिला हे इतर कोणी सांगण्यापूर्वी आणि तिच्या मनात माझ्याबद्दल कोणताही गैरसमज निर्माण होण्याआधी मला तिला सांगितले पाहिजे. पायलला लगेच तिच्या फोनवरून मधूला फोन करायचा होता, पण अचानक ती थांबली आणि मनात म्हणाली, मी मधूला सांगितले होते की मी पुण्याला जात आहे आणि उद्या तिला भेटायला येईन. मी आता तिच्याकडे गेले तर ती मला प्रश्न करेल. मी तिला काय सांगू? जर मी तिला सांगितले की मला नोकरी किंवा राहण्यासाठी घर नाही आणि मी तिच्याशी खोटे बोलले आणि घर सोडले तर ती माझ्यावर खूप रागवेल. या नाटकाच्या जाण्याने तिला जेवढा त्रास झाला नाही तेवढा मी तिच्याशी खोटे बोलले आणि घर सोडले हे जाणून होईल. यावेळी मी तिला काहीही सांगू नये.
मी सकाळी पहिल्यांदा तिला भेटेन आणि खरं सांगेन. जर तुझ्या डोक्यात माझ्या विरोधात काही प्लॅन करत असशील तर तुझ्या डोक्याचा वापर करू नको, कारण उद्या सकाळी ठीक 12 वाजता तू स्टेजवर माझ्यासोबत रिहर्सल करताना दिसशील. त्यामुळे तू तुझा वेळ वाया घालवला नाही तर बरे होईल. डायलॉग लक्षात ठेवायला सुरुवात कर, कारण माझ्याकडे वाया घालवायला वेळ नाही. आरव गाडी चालवताना म्हणाला. पायल त्याच्याकडे रागाने पाहत म्हणाली, मी तुमच्यासोबत काम करणार नाही. त्यामुळे उद्या तुम्ही मला रिहर्सल करायला लावाल असे स्वप्न तुम्ही पाहत असाल तर तुमचे स्वप्न लवकरच तुटणार आहे. आरव हसत हसत म्हणाला. आरव राठोडने आजपर्यंत कधीही असे स्वप्न पाहिले नाही जे तुटेल, कारण मला माझ्या स्वप्नांचे सत्यात रूपांतर कसे करायचे हे चांगलेच माहीत आहे, समजले? तेव्हा शांतपणे माझ्यासोबत माझ्या घरी चल, कारण आता तुझा करार पूर्ण होईपर्यंत तू तिथेच राहणार किंवा तू मला 1 वर्षाचा पगार देत नाही तोपर्यंत. पायल त्याच्याकडे रागाने पाहू लागली, पण काहीच बोलली नाही. तिने रागाने तोंड फिरवले आणि गाडीतून बाहेर पाहू लागली. आरवने पुन्हा पायलकडे पाहिलं आणि मनात म्हणाला, मला माफ कर पायल, मला तुझ्यावर जबरदस्ती करायची नाहीये, पण माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. हे नाटक माझ्या आयुष्यातील आत्तापर्यंतचे सर्वात मोठे नाटक आहे आणि मी ते मला हवे तसेच लाईव्ह करेन. तुला माझी नयना व्हावंच लागेल पायल. आरवने गाडीचा वेग वाढवला. काही वेळाने आरव पायलला घेऊन त्याच्या घरी पोहोचला. आरव गाडीतून बाहेर येताच पायलच्या बाजूने दरवाजा उघडला आणि म्हणाला, बाहेर ये पायल. पायल रागाने त्याच्याकडे पाहू लागली. आरवने दरवाजा धरून काही वेळ पायलची येण्याची वाट पाहिली, पण पायल गाडीतून बाहेर आली नाही. आरव पुढे आला आणि तिचा सीटबेल्ट काढून तिला आपल्या हातात उचलू लागला. हा काय उद्धटपणा आहे, सोडा मला. पायल आरवला त्याच्यापासून दूर ढकलताना म्हणाली, पण आरवने तिचे ऐकले नाही आणि तिला उचलून घरात आणले. घरातील सर्व नोकर आपापली कामे करत होते. आरव आणि पायलला एकत्र पाहताच ते आपले काम विसरून त्यांच्याकडे पाहू लागले. पायल पुन्हा स्वतःला सोडवत म्हणाली, सोडा मला, तुमचे नोकर बघत आहेत. यावेळीही आरव काहीच न बोलता पायलला पायऱ्यांवरून तिच्या खोलीत घेऊन आला. त्याने पायलला पलंगावर टाकले आणि म्हणाला, मी तुझ्यासाठी नाटकाची स्क्रिप्ट घेऊन येतो. इथे बस आणि संवाद नीट लक्षात ठेव, कारण उद्यापासून तुला नाटकाची रिहर्सल करायची आहे. एवढं बोलून आरव तिथून निघू लागला. तेव्हा पायल रागाने म्हणाली, मी अजून तुमच्या नाटकात काम करायला हो म्हटलं नाही आणि म्हणणारही नाही. आरवची पावले थांबली. त्याने वळून पायलकडे बघितले आणि मग हळूहळू पायलकडे जाऊ लागला. त्याला तिच्या जवळ येताना पाहून पायलही त्याच्याकडे टक लावून पाहू लागली. आरव पायलकडे आला. त्याला तिच्या जवळ येताना पाहून पायल मागे सरकू लागली. पायल. आरव बेडवर आपले दोन्ही हात ठेवून पायलच्या जवळ आला आणि म्हणाला, मी तुला आधीही सांगितले आहे आणि पुन्हा एकदा सांगत आहे, तुला माझ्यासोबत काम करायचं नसेल तर मला पैसे दे आणि इथून जा. तुम्हाला चांगलं माहीत आहे की मी तुम्हाला इतके पैसे देऊ शकणार नाही, म्हणूनच तुम्ही माझ्या असहाय्यतेचा फायदा घेत आहे, पायल म्हणाली. आरव तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, पायल, तू माझ्यावर हा आरोप करू शकत नाहीस, कारण ते ॲग्रीमेंट मी नाही तर तू केले होते आणि तू स्वतः त्यावर सही केली होतीस. नोकरी सोडूनही तू स्वतः गेली होतीस. आजी किंवा मी तुला नोकरीवरून काढले नाही. आता मला सकाळपर्यंत पैसे दे आणि इथून निघून जा, आणि नाही जमलं तर शांतपणे रिहर्सलला ये. एवढं बोलून आरव तिथून निघू लागला. पण दरवाजाजवळ पोचल्यावर त्याची पावले थांबली आणि तो वळला आणि पायलकडे बघत म्हणाला, मला चांगलं माहीत आहे की तू इथे आल्यावर सगळ्या गोष्टी माझ्या आजीला सांगशील असा विचार करून आली आहेस आणि मी तुला आणि ती तुला नक्कीच मदत करेल. आरवने हे बोलताच पायलचे डोळे मोठे मोठे झाले. आरव पुन्हा म्हणाला, पण हे आजीला सगळं सांगण्याचा विचारही करू नकोस पायल, कारण यावेळी जर तुझ्यामुळे आजीला काही झालं तर मी तुला उद्ध्वस्त करेन. असे बोलून आरव तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायलने छताकडं पाहिलं आणि म्हणाली, यांनी मला कितीही धमकी देऊ देत भोले बाबा, पण मी यांच्यापुढे झुकणार नाही, कधीही नाही. मी जाऊन आजीला सत्य सांगेन. पायल पलंगावरून उठली आणि पटकन पायऱ्यांवरून खाली आली. खाली उतरताच ती धावतच यशोदाच्या खोलीत आली, पण यशोदा तिथे नव्हती. आजी, आजी, तुम्ही कुठे आहे? पायलने तिला हाक मारली, पण यशोदाकडून काहीच प्रतिसाद न आल्याने ती खोलीतून बाहेर आली. शीला बाहेर फुलदाणीत फुले लावत होती. पायल तिच्याजवळ आली आणि म्हणाली, शीला, आजी त्यांच्या खोलीत नाही, कुठे गेल्या आहेत? शीला उदासपणे म्हणाली, तुम्ही गेल्यानंतर आजी खूप दुःखी झाल्या, म्हणून आरव भैयाने त्यांना काही दिवसांसाठी मथुरा बांके बिहारी मंदिरात पाठवले. शीलाने हे बोलताच पायलला असे वाटले जसे भोलेबाबांनी तिचा शेवटचा आधारही काढून घेतला. दुःखाने तिने हळूच तिची पावले मागे घेतली आणि वरच्या मजल्यावर तिच्या खोलीकडे जाऊ लागली. पण तिची नजर वर उभ्या असलेल्या आरववर पडली, जो हाताची घडी बांधून तिच्याकडेच पाहत होता. पायलने खाली बघितले आणि हळूच पायऱ्या चढू लागली. आरवला तिच्याकडे एकटक पाहताना बघून ती काही न बोलता शांतपणे त्याच्याजवळून निघून गेली. आरवही काही न बोलता त्याने वळून पायलकडे पाहिले, जी तिच्या खोलीत काळजीत जात होती. ती खोलीत जातच आरव स्वतःशी म्हणाला, तुझ्यासाठी सर्व रस्ते बंद असतील पायल.
तरच यशाचा मार्ग तुझ्यासाठी खुला होईल. तुझ्यामध्ये सगळे गुण आहे जे तुला मोठी स्टार बनवू शकतात. परंतु हिरा सर्वांसमोर आणण्यापूर्वी त्याला घाव सहन करावे लागतात. आणि माझे नाटक तुला कोहिनूर हिरा बनवेल, ज्याची चमक चित्रपटसृष्टीत लपून राहणार नाही. रुद्र जेवणाचा ट्रे घेऊन मधूच्या खोलीत आला, पण मधू तिच्या खोलीत नव्हती. रुद्रने जवळच टेबलावर ट्रे ठेवला आणि खोलीत मधूला शोधू लागला. मधू, असे म्हणत रुद्रने तिला हाक मारली आणि तिच्या खोलीतून बाहेर आला आणि घरभर तिचा शोध घेऊ लागला. त्याचा आवाज ऐकून किचनमध्ये काम करणारी त्याची आई मंजू बाहेर आली आणि रुद्रला विचारले, रुद्र, काय झालं? मधूला का शोधत आहे? ती तिच्या खोलीतच असेल. आई, ती खोलीत नाहीये, म्हणूनच मी तिला शोधतोय, असं म्हणत रुद्र त्याच्या फोनवरून मधूला फोन करत घराबाहेर पडला. त्याने मधूला अनेकदा फोन केला. मधूचा फोन वाजत होता, पण मधू फोन उचलत नव्हती. रुद्र काळजीत पडला आणि म्हणाला, असे न सांगता कुठे गेली असेल? आता मी हिला कुठे शोधू? रुद्र हा विचार करत असतानाच त्याचा फोन वाजू लागला. मधूचा कॉल असावा असा विचार करून त्याने लगेच कॉल रिसीव्ह केला. हॅलो मधू, तू कुठे आहेस? मी किती वेळ झालं तुला शोधत होतो. तू न कळवता असे कसे जाऊ शकतीस? रुद्रने काळजीने विचारले. पण दुसरीकडे मधू नाही तर पायल होती. रुद्रचा प्रश्न ऐकून पायल काळजीत पडली आणि विचारले, गेली? कुठे गेली? तुम्ही तिला कसे जाऊ दिले? पायलचा आवाज ऐकून रुद्रने लगेच त्याच्या फोनकडे पाहिलं आणि त्याला कळलं की पलीकडे पायल आहे. तो काळजीने म्हणाला, माहीत नाही पायल, मधू मला न सांगता कुठे गेली? मी कधीचा फोन करत आहे, पण ती माझा कॉल रिसीव्ह करत नाही. पायल अस्वस्थ होऊन बेडवर बसली. रुद्र पुन्हा त्याच्या घरी आला. त्याने त्याच्या खोलीतून गाडीची चावी घेतली आणि पटकन लिफ्टकडे जात म्हणाला, पायल, काळजी करू नकोस. मी असताना मधूला काहीही होणार नाही. मी तिला शोधायला जात आहे आणि तिला सुखरूप परत घेऊन येईल. रुद्रने हे सांगताच पायलने कॉल डिस्कनेक्ट केला आणि अस्वस्थपणे बेडवर बसली. ती मनातल्या मनात म्हणाली, मला माहीत आहे मधू, तू माझ्यासाठी स्वतःला सांभाळायचे नाटक करत होतीस. आरव सरांच्या नाटकात काम करण्याचं तुझं स्वप्न होतं, जे माझ्यामुळे तुटलं. पण मी तुला तुटू देणार नाही, कधीच नाही, असे म्हणत पायल पायाला झालेल्या दुखापतीची पर्वा न करता धावतच तिच्या खोलीतून बाहेर आली आणि पायऱ्या उतरून खाली आली. शीलाने तिला घराबाहेर जाताना पाहिल्याबरोबर ती काळजीत पडली आणि मनात म्हणाली, अरे देवा, पायल दिदी आरव भैयाला न सांगता निघून गेली. आता काय होईल माहीत नाही. पायल धावत रस्त्यावर आली आणि हात दाखवत एक ऑटो थांबवला. ऑटो थांबताच पायल त्यात बसली आणि ऑटो ड्रायव्हरला म्हणाली, फिल्म सिटीला चला पटकन. हो मॅडम, असं म्हणत ऑटो चालकाने ऑटो सुरू केला. पायल डोळे मिटून मनात म्हणाली, मला माहीत आहे मधू, या क्षणी तू कुठे असशील. मी तुझ्याकडे येत आहे. पायलने डोळे उघडले आणि ऑटोचालकाला पुन्हा म्हणाली, भाऊ जरा वेगात चालवा प्लीज. ऑटोचालकाने काही न बोलता ऑटोचा वेग वाढवला. इकडे आरव त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि पायऱ्या उतरून डायनिंग टेबलकडे जात म्हणाला, शीला माझे जेवण सर्व कर, खूप भूक लागली आहे. हो भैया, शीला म्हणाली. आरव खुर्चीवर बसला आणि त्याचा फोन चेक करू लागला. शीलानेही रात्रीचे जेवण टेबलावर ठेवायला सुरुवात केली. जेवण येताच आरवने ताटात भात घेतला आणि शीलाला म्हणाला, शीला पायलला जेवायला बोलव. ती तिच्या खोलीत नाही भैया, शीला संकोचून म्हणाली. तिने हे बोलताच आरवचे हात थांबले आणि त्याने लगेच शीलाकडे बघितले आणि म्हणाला, तिच्या खोलीत नाही तर घरात बघ, इथेच कुठेतरी असेल. आरवच्या ताटात पोळी ठेवत असताना शीला म्हणाली, ती घरात नाही, कुठेतरी गेली आहे. आरव आश्चर्याने उभा राहिला. रागाने शीला जवळ आला आणि विचारले, ती कुठेतरी गेली आहे? कुठेतरी गेली? तू मला का नाही सांगितलेस? पायल दीदी कुठे गेली माहीत नाही, पण ती खूप अस्वस्थ दिसत होती आणि पळतच गेली आहे, शीला घाबरत म्हणाली. आरवने रागाने मुठ्ठी घट्ट धरल्या आणि शीलाकडे बघत त्याच्या खोलीकडे धावला. रूममध्ये येताच त्याने वॉलेट आणि गाडीच्या चाव्या उचलल्या आणि पटकन रूमच्या बाहेर आला आणि म्हणाला, इथून असे पळून तू तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक केलीस पायल. यामुळे तुला खूप पश्चाताप होईल, कारण तुझे माझ्यापासून पळून जाणे अशक्य आहे. तू पळून जाऊन जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात लपून बसली तरी मी तुझ्यापर्यंत पोहोचेन. धरती फुटू देत नाहीतर आकाश कोसळू दे, तरी उद्या तुला माझ्यासोबत स्टेज शेअर करावी लागेल. आरव आला आणि गाडीत बसून गाडी सुरू केली आणि पायलला शोधायला निघाला. गाडीचा वेग वाढवत त्याने पायलला फोन केला. ऑटोमध्ये बसलेल्या पायलने आरवचा नंबर पाहताच तिने रागाने त्याचा कॉल डिस्कनेक्ट केला. या मुलीने माझा कॉल डिस्कनेक्ट केला, आरव फोनकडे बघत म्हणाला आणि पायलला पुन्हा कॉल करू लागला. पण पायलने पुन्हा त्याचा कॉल डिस्कनेक्ट केला आणि त्याचा नंबर ब्लॅकलिस्ट केला आणि ऑटो ड्रायव्हरला म्हणाली, भाऊ प्लीज जरा वेगात चला. इकडे आरवने तिला पुन्हा कॉल केला, पण तो कॉल न लागल्याने तो रागाने म्हणाला, माझा नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकून तू आणखी एक चूक केलीस पायल. आता तू बघ मी काय करतो. आरवने रुद्रला फोन केला, पण त्याचा नंबरही व्यस्त होता, कारण तो त्याच्या स्टाफला मधूची चौकशी करण्यासाठी फोन करत होता.
आरवचे रुद्रशी काही बोलणे झाले नाही तेव्हा त्याने रागाने सूरजला फोन केला. सूरजने लगेच पलीकडून फोन घेतला आणि म्हणाला, हो सर. तुला माझ्यासाठी एक काम करावं लागेल आणि तेही आत्ताच. रुद्रच्या घराकडे गाडी घेऊन जात असताना आरव म्हणाला. सूरजने लगेच विचारले, हो सर, सांगा काय करू? आरवने त्याला सर्व काही समजावून सांगितले, पण त्याचे बोलणे ऐकून सूरज आश्चर्यचकित झाला. पण आरवला काही बोलण्याची किंवा विचारण्याची हिंमत त्याच्यात जमली नाही. तेवढ्यात आरव पुन्हा म्हणाला, तुला माझे हे काम लवकरात लवकर करावे लागेल, समजले? येस सर, सूरज काळजीत म्हणाला आणि आरवने त्याचा कॉल डिस्कनेक्ट केला. सूरज बेडवर बसला आणि मधूचा विचार करत म्हणाला, मला समजत नाही की आरव सर असे का करत आहेत. ते रागीट नक्कीच आहे, पण ते याआधी कोणत्याही मुलीसोबत असे वागले नव्हते. ते मुलींचा खूप आदर करतात. ते नेहमी आपल्या कामाबद्दल गंभीर असतात, पण तो नेहमी आपल्या स्टाफची काळजी घेतात. मग मधूसोबत हे सगळं करण्याचं कारण काय असू शकतं? सूरज काळजीत पडला आणि विचार करू लागला आणि मग म्हणाला, पण मला सरांचे काम करावे लागेल, नाहीतर ते मला काढून टाकतील. इथे पायल फिल्म सिटीला पोचली. तिने ऑटो चालकाला तेथे ऑटो थांबवण्यास सांगितले आणि पैसे देऊन आतमध्ये जाऊ लागले. धन्यवाद.